नमस्कार मित्रांनो, मी RAKESH DESHMUKH.
हं.
आज मी तुम्हाला अशा व्यक्तींची भेट करून देणार आहे. खरोखरच त्या व्यक्तींना भेटून तर मलाही आनंद झाला आहे आणि तुम्हालाही नक्कीच आनंद होईल. आणि बघा ना, योगायोग आहे मी काय आणि ह्या ठिकाणी ही व्यक्ती बघा तुम्ही,
नमस्कार नमस्कार. मी कवी गझलकार अनंत राऊत.
कविवर्य अनंत राऊतजी. आणि नक्कीच आम्हाला खरोखर आनंद झाला आपल्याला भेटून. काय काम काय काढलं या ठिकाणी येण्यासाठी?
Thank you thank you. आज कार्यक्रम होता काल खोपोलीमध्ये. खोपोली नगर परिषदेनं आयोजित केलेला होता. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज आणि सम्राट अशोक यांची संयुक्त जयंती होती आणि त्यानिमित्त कार्यक्रम होता. ह्यो माझा विशाल उशिरे मित्र आहे आणि याने तो कार्यक्रम आयोजित केलेला होता नगर परिषदेमध्ये. त्यामुळे या मित्रासाठी कुठेही या लागते महाराष्ट्रभर मला.
भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती आहे. बाबासाहेबांबद्दल बोलायचं झालं तर शब्द अपुरे पडतील. तू कविवर्य अनंतजी राऊत जे आहेत ते एक आपल्याला बोलून दाखवतील.
वेशीवरल्या पाचोळ्यातून मशाल पेटवली, बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली. गावाने वेशीला केलेले वंदन होता तू, अजूनही दरवळ आहे कुठले चंदन होता तू. येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची, येणाऱ्या सगळ्याच पिढ्यांची स्वप्ने वाचवली, बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली.
क्या बात है,
वर्गाच्या बाहेर बसला तरीही शिकलासी, फळ्यावरून अक्षरे उतरली आली तुझिया चरणासी. त्याच अक्षरांवर देशाची घटना अवतरली, बा भीमा लेकरांसाठी तू हयात घालवली.
क्या बात है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
धन्यवाद.
भीम नावाच्या शब्दाला नको कोणती झिलई, भीम नावाच्या शब्दाला नको कोणती झिलई, माझ्या फाटक्या जिन्याला त्याने लावली शिलाई.
Thank you. वा वा वा. हम्म. वा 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 वा
भीम अंगात मुरवा, भीम प्राणात मुरवा, भीम अंगात मुरवा, भीम प्राणात मुरवा, त्याने शिकविला धडा साऱ्या विश्वात गिरवा, त्याने शिकविला धडा साऱ्या विश्वात गिरवा.
वा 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 वा.
खूप खूप धन्यवाद.
क्या बात. Thank you thank you.
नक्की.